virar पश्चिमेतील ग्लोबल सिटी परिसरात बुधवारी सायंकाळी वेस्ट फर्निचर या फर्निचर दुकानाचे भव्य उद्घाटन झाले. या उद्घाटन कार्यक्रमात झालेला ऑर्केस्ट्रा डान्स आणि नोटांचा वर्षाव यामुळे परिसरात चांगलीच खळबळ उडाली. उद्घाटनवेळी आयोजकांनी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी स्टेजवर भोजपुरी गायकाच्या “सैयाँजी दिलवा मांगेले गमछा बिछाई” या हिट गाण्यावर एक महिला नर्तकी थिरकत होती. कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. गाण्याच्या ठेक्यावर नर्तकीने केलेल्या नृत्यामुळे उपस्थितांना थपकायला लावले. दरम्यान कार्यक्रमातील एकाने थेट स्टेजवर येऊन या नर्तकीवर नोटांचा वर्षाव केला. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे उपस्थित नागरिक आश्चर्यचकित झाले. काहींनी मोबाईल काढून संपूर्ण प्रसंगाचा व्हिडिओ शूट केला. स्थानिकांच्या मते व्यावसायिक उद्घाटन सोहळ्यात अशा प्रकारे नोटांचा वर्षाव करणे हे वादग्रस्त ठरू शकते. मात्र कार्यक्रमात उपस्थित असलेल्या नागरिकांनी याचा मनमुराद आनंद घेतल्याचं दिसून आलं. या घटनेनंतर संपूर्ण कार्यक्रमाची चर्चा virar परिसरात रंगली आहे.